मध्यंतरी ना इथे Luxembourg मध्ये काही इंडियन स्टोअर आहेत, त्यांच्याबद्दल थोडेसे काहीतरी न्यूज वगैरे ऐकायला मिळाले होते, म्हणजे की ते की एक्सपायर झालेला माल विकतात वगैरे. आणि नमस्कार, कसे आहात? तर मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू व्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आत्ता मी चाललेली आहे इंडियन स्टोअरला. तर पाठीमागे ना मला एक दोघांनी कमेंट केली होती की Luxembourg मध्ये इंडियन ग्रोसरी स्टोअर आहेत का, तिथे कोणकोणतं सामान मिळतं किंवा त्याचे एम आर पी किती असतात. तर त्यांना काहीतरी जॉबसाठी किंवा स्टडीसाठी इथे यायचं आहे, तर त्यांना ते आधी माहीत करून घ्यायचं होतं की नक्की इथे सामान कोणकोणतं मिळतं, त्याचे एम आर पी किती असतात. म्हणून म्हणलं चला एक छोटासा व्लॉग बनवूया, जेणेकरून त्यांनाही समजेल आणि तुम्हालाही समजेल की Luxembourg मध्ये इंडियातील कोणकोणतं सामान मिळतं आणि त्याच्या प्राईस काय असतात. तर मध्यंतरी जेव्हा त्यांनी मला कमेंट केली होती तेव्हा मला थोडासा टाईम नव्हता, कारण आमचं शिफ्टिंग वगैरे चालू होतं, रूम वगैरे बघणं वगैरे, त्याच्यामध्ये खूप टाईम गेला, त्यामुळे मी व्लॉग काही बनवला नव्हता. त्यामुळे आज म्हटलं चला आज बनवूयात नक्की इथे सामान कोणतं मिळतं. तर तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की प्रत्येक ग्रोसरी स्टोअरनुसार त्याच्या प्राईस वेगळ्या असतात. आणि म्हणजे इथे कसं असतं, इथले जे लोकल ग्रोसरी स्टोअर असतात त्याच्यामध्ये इंडियन ग्रोसरी जास्त काही भेटत नाही, थोड्याशाच लोकल अशा गोष्टी असतात, पण इंडियन स्टोअरमध्ये सगळ्या इंडियातील ग्रोसरी मिळते, त्यामुळे इझी होतं खूप आपल्या लोकांना इथे राहणं. तर त्यासाठी हा ब्लॉग आपला कंटिन्यू बघा. तर मला आत्ता बस भेटलेली आहे आणि इथून मी आता सेंटरला जाणार आहे आणि तिथून गारला जाणार आहे जिथे इंडियन स्टोअर आहे. तर गारला जाण्यासाठी ट्राम आहे, मी ट्राम घेणार आहे तिथून. तर तिथून एक पाच मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे जे इंडियन स्टोअरला जाण्यासाठी. एक त्या इंडियन स्टोअरचं नाव आहे युरो इंडियन स्टोअर, खूप छान स्टोअर आहे, मी रेग्युलर तिथून सामान परचेस करते. तर आत्ता इंडियन स्टोअरमध्ये मी पोहोचले. तर हे बघू शकता तुम्ही, इथे खूप सारे व्हरायटीमध्ये तांदूळ आहेत, बासमती आहे, टिल्डा आहे, इंडिया गेट आहे. त्याच्या प्राईस पण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत, पंधरा युरोपासून स्टार्ट होतात. तर हा इंडिया गेटचा आहे, प्रीमियमचा एक आहे आणि एक्झॉटिकचा एक आहे, तो सतरा युरोला आहे, इथे दिलेला आहे.
खूप सारे व्हरायटीमध्ये तांदूळ इथं भेटतात. आणि हे खाली आहेत हे मोठे पॅकेट आहेत वीस किलोचे, पंचवीस किलोचे. इकडे फ्रीज केलेल्या फिश वगैरे आहेत. इकडे पण तांदूळच आहेत. हा ब्राऊन राईस आहे जो की चार पॉईंट पंचवीस झिरोला आहे वन के जीचा. इकडे पापड आहेत सगळे उडदाचे पापड, हे बघा. तर हे काहीतरी दोन अडीच युरोपर्यंत असतात एक पॅकेट. नंतर इकडे आहे चहा पावडर रेड लेबल वगैरे. तर रेड लेबल बघू शकता अडीचशे ग्रॅम आहे ते पाच युरोला आहे आणि नऊशे ग्रॅम आहे ते साडे अकरा युरोपर्यंत आहे. असे पॅकेट असतात. हा रॉयल चाय आहे जो की सात युरोला आहे. हे बडीशेप आहे. इकडे सगळ्या प्रकारचे पिठं आहेत. ज्वारीचं पीठ भेटतं, बाजरीचं, तांदळाचं, सगळी पिठं आहेत. इथे हे बघू शकता तुम्ही राईस फ्लोअर आहे, तांदळाचं पीठ आहे दीड किलो सहा युरोला आहे. नंतर हे वरवीचे तांदूळ आहेत जे दोन पॉईंट पंच्याहत्तर युरोला आहे चारशे ग्रॅम. इथे आशीर्वाद आटा आहे, हा पाच किलोचा काहीतरी सोळा युरोला आहे, तिथे दिसत असेल तुम्हाला सोळा युरो. आणि वीस किलोचे आहेत ते काहीतरी जास्तच असणार आहे, तिथे प्राइस दिलेली नाही आहे.
हे बेसन आहे टू के जीचं सहा युरोला, पाच पॉईंट पंच्याहत्तर. सोया चंक्स वगैरे. नंतर इथे सगळ्या प्रकारच्या डाळी आहेत. हे अख्खा मसूर आहे, उडदाची डाळ आहे इथे, जे की अडीच युरोला आहे, दोन पॉईंट पन्नास युरोला. चणा डाळ आहे, ती पण दोन युरोला आहे, पाचशे ग्रॅम आहे ही. ही पण मसूरची डाळ आहे, दोन युरोला. खूप काही काही इथे कडधान्य वगैरे मिळतात, अख्खे सुद्धा मिळतात आणि डाळी सगळ्या प्रकारच्या असतात. हे अख्खा उडीद आहे, दिसत असेल तुम्हाला, दोन पॉईंट पंच्याहत्तर युरोला आहे. नंतर छोले आहेत, ते सुद्धा अडीच युरोला आहे अर्धा किलो. इथे टू के जीचे पॅकेट आहेत खाली सगळे. नंतर हे एम टी आरचे सगळे रेडीमेड पॅकेट आहेत, उडीद वडा वगैरे. इडली आहे, सांबरचं पण आहे, याची पण प्राईस साडेचार युरो, दीड युरो असे आहे. ढोकळ्याचं पॅकेट आहे, ते दीड युरोला आहे हे वालं. नंतर रवा डोसा एक आहे, हा इथे गूळ मिळतो, दाखवते. हा गूळ आहे, तर हा वन के जी आहे, हे चार पॉईंट नव्याण्णव युरोचा आहे एक किलो. हे गीटचे सगळे रेडीमेड पॅकेट आहेत जे आपल्या इंडियामध्ये पण मिळतात. गुलाबजामचा आहे, रवा इडलीचा आहे, नंतर उपमा आहे. ह्याची प्राईस खाली दोन युरो आहे. कोणतेही पॅकेट घेतलं तरी दोन युरोलाच आहे. रवा डोसा आहे दोन युरोला. सांबारचं पण पॅकेट आहे, पकोड्याचे आहेत. इथे तेल आहेत सगळे. हा इडली रवा आहे बघा, हा वाला इडली रवा, हा तीन पॉईंट पंच्याहत्तर युरोला आहे, वन के जी आहे इथे. नंतर हे म तुम्हाला एक पाठीमागे ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी इथे घी घेतलं होतं, तूप घेतलं होतं अमूलचं. तर हे होतं ते पतंजलीचं आहे, सॉरी हे अमूलचं आहे. हे चौ चोवीस युरोला वन के जी आहे, एक लिटर आहे. आणि पतंजलीचं आहे, तुम्हाला दिसत असेल तिथे पतंजलीचं चोवीस युरोला आहे, म्हणजे तेवीस पॉईंट पंच्याहत्तर युरोला. असे खूप सारे एक चार पाच प्रकारचे आहेत इथे तूप वगैरे मिळतं. हे पण सोयाबीन आहे वन के जीचं. रेडीमेड कूट आहे इथे बघा, पाचशे ग्रॅम शेंगदाण्याचं कूट आहे.
उडीद आहे इथे, ज्याची प्राइस आहे सहा पॉईंट पंचवीस युरो, टू के जी आहे ते. नंतर व्हाईट कलरचे म्हणजे पांढरा वाटाणा आहे, ज्याची प्राइस आहे दोन पॉईंट पंच्याहत्तर युरो वन के जीचे. नंतर इथे असे कोकोनट पावडर मिळते. हे गार्लिक पेस्ट आहे, तीन युरोला आहे. नंतर इथे सगळे खारी आहेत. हे खारी आहे दोन पॉईंट पंचवीस युरोला आहे दोनशे ग्रॅम. हे पण खारीचंच पॅकेट आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही. तर ब्रिटानियाचा जो खारी आहे ही वाली, तर हे सहा पॉईंट पंच्याहत्तर युरोला आहे. इथे बिस्किट सुद्धा आहेत. नंतर इकडे फ्रीज केलेले पराठे वगैरे आहेत सगळे. कचोरी आहे, आलू टिक्की आहे, नान वगैरे आहे. तुम्हाला तंदुरी वगैरे दिसत असेल. समोसे आहेत तिथे खाली. बघू शकता रेडीमेड समोसे आहेत. अठ्ठावीस आहेत, अठ्ठावीस पीस आहे त्याच्यामध्ये. हे पराठे वगैरे आहेत रेडीमेड, जे की साडेतीन तीन पॉईंट पंचवीस युरोला आहेत. इथे आलू टिक्की आहे वरती. या भाज्या आहेत. हे वांगे आहेत खाली. नंतर इथे नारळ आहे, पेरू आहे, इथे कांद्याची पात आहे. नंतर कारले आहेत, मिरची आहे इथे, भेंडी भेटते, दोडका आहे, भोपळा आहे. हा कढीपत्ता, एवढासा कढीपत्ता साडेतीन युरोला मिळतो. नंतर गवारी आहे, पनीर आहे, पर के जी साडेआठ युरोला आहे. एन व्ही एफचे पनीर आहे जे की नऊ पॉईंट पंच्याहत्तर युरोला आहे. असे छोटे पॅकेट पण आहेत. हे ते स्वीट्स आहेत सगळे, जे की पाच पॉईंट पंच्याण्णव युरोला आहे. नंतर इथे आंबे आहेत. नंतर ही काकडी आहे, लिंबू आहेत, शिमला आहे, वाटाण्याच्या शेंगा आहेत. नंतर ही मेथी, <laughs> इंडियाला कशी मेथी मिळते इथे अशी मेथी मिळतच नाही, अशीच घ्यावी लागते. नंतर ही कोथिंबीर आहे.
जी दीड युरोला पर पीस असते. हे पुदिना हा पण दीड युरोला पर पीस आहे. पालक आहे, गाजर आहे इथे, टोमॅटो पण आहेत. नंतर इथे सगळे मसाले आहेत, जे आपले गरम मसाले वगैरे आहेत ते, मोहरी वगैरे, जिरा सगळं ते आहे. पर पॅकेट दीड युरो तरी असतं किंवा दोन युरो अडीच युरोपर्यंत जातं. हे बिस्किट आहेत, बिस्किटच्या पण प्राईस वेगवेगळ्या आहेत.
दाल मसाला थिएँ, यसो हेर्दा आउँछ।
पार्लेचे आहे हा नो झिरो पॉईंट नव्याण्णव युरोचा आहे, नव्याण्णव सेंटचा. नंतर इकडे सगळे लोणचे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत सगळे. टोमॅटोचं आहे, गाजरचं आहे, आंब्याचं, मिरचीचं, खूप खूप व्हरायटीमध्ये लोणचे आहेत इथे. नंतर इकडे सगळे सॉसेस आहेत. हे शाबू आहेत, जे हे दीड किलोचं पॅकेट आहे सिक्स पॉईंट सेवन्टी फाय युरोला. छोटे पण पॅकेट असतात, हे छोटं आहे हाफ के जीचं, जे की तीन पॉईंट पंचवीस युरोला आहे. रेड पीनट्स आहेत दीड किलो, सॉरी वन के जीचं आहे, ते साडेआठ युरोला आहे. देवाच्या मूर्ती वगैरे पण मिळतात, रांगोळी आहे, पूजेचं सामान वगैरे मिळतं इथे. हे पण फ्रीज केलेलंच मटण वगैरे असतं इथे. मी तुम्हाला आता दाखवलं इंडियन स्टोअर कसं आहे ते. तर ट्राम स्टॉपपासून एक पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, ज्याचं नाव आहे युरो इंडियन स्टोअर. मलाही थोडीशी ग्रोसरी घ्यायची होती, तर तेही मी घेतलेली आहे आणि तुम्हाला प्राईजही दाखवली आहे की कशी एम आर पी आहे वगैरे ते. तर पाठीमागच्या व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला ह्याच इंडियन स्टोअरचा एक म्हणजे ह्या इंडियन स्टोअरबद्दल तुम्हाला सांगितलं होतं. तर तु तुम्हाला असं वाटत असेल की एकच इंडियन स्टोअर आहे का इथे Luxembourg मध्ये, तर नाही आहे. इथं आहेत ऑप्शन, भरपूर ऑप्शन आहेत, पण काहीतरी पॉझिटिव्ह गोष्टी असतात की आपण एकच इं इंडियन स्टोअरमध्ये, इंडियन ग्रोसरी स्टोअरमध्ये का जातो आहे. मला इथे येऊन ना दीड वर्ष झाले, तर ना मी जेव्हापासून इथे आले तेव्हापासून ह्याच इंडियन ग्रोसरी स्टोअरमध्ये सामान घेते काय असेल ते, कारण ना इथली लोकं पण चांगली आहेत, त्यांचा रिस्पॉन्स पण चांगला असतो आणि काही जर भेटत नसेल तर इथून देतात पण. आणि मेन म्हणजे ना मध्यंतरी ना इथे Luxembourg मध्ये काही इंडियन स्टोअर आहेत त्यांच्याबद्दल थोडेसे काहीतरी न्यूज वगैरे ऐकायला मिळाले होत्या, म्हणजे की ते की एक्सपायर झालेला माल विकतात वगैरे, आणि जे आपली एक्सपायर डेट असते त्याच्यावरती लेबल वगैरे लावलेले असतात, म्हणजे डेट एक्सटेंड करून लावलेले असतात. की तर ह्या इंडियन स्टोअरमध्ये अजून ते तसं काही झाले नाही आहे. ह्या इंडियन स्टोअरचे रिव्ह्यू चांगले आहेत, त्यामुळे मी इथेच सामान घेते. हे असं आहे इंडियन स्टोअर. तर कसा वाटला हा ब्लॉग मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला अजूनही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि भेटू अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.